Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
जळगाव शहरातील छत्रपती संभाजीनगर महामार्गावरील मानराज सुझुकी शोरूम येथील सोलरच्या इलेक्ट्रिक पॅनलला आज बुधवारी सकाळी आग लागल्याने खळबळ उडाली असून अग्निशामक दलाचे दोन बंब घटनास्थळी दाखल झाले आहेत. तर आगीमध्ये शोरूमचे लाखो रुपयांचे नुकसान झाल्याचा प्राथमिक अंदाज वर्तवला जात आहे. राज्याचे राज्यपाल CP Radhakrishnan हे जळगाव जिल्ह्याच्या दौऱ्यावर आज बुधवारी सकाळी 9:15 वाजता जळगाव विमानतळावर येत आहेत. नेमका त्याच मार्गावर असलेल्या मानराज सुझुकी कारच्या शोरूमच्या सोलर इलेक्ट्रिक पॅनलमध्ये बिघाड झाल्यामुळे आग लागली आहे. आग लागल्याचे समजताच कर्मचाऱ्यांनी तातडीने अग्निशामक दलाला माहिती दिली. तसेच MIDC police स्टेशनला माहिती मिळताच त्यांनी घटनास्थळी धाव घेतली. दरम्यान आगीचे वृत्त कळताच परिसरातील नागरिकांनी मोठी गर्दी केली आहे. ही गर्दी कमी करण्यासाठी पोलीस प्रशासनाची तारांबळ सुरू आहे. सदर घटनेत किती नुकसान झाले आहे 9 वाजेपर्यंत कळले नव्हते. शोरूमचे कर्मचारी दाखल झाले आहेत. आरंभ पर्व न्यूजकरिता जिल्हा प्रतिनिधी पंकज तायडे, जळगाव.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.